मराठा वेडा आहे स्वराज्याचा, शिवाजी राजांचा आणि या भगव्याचा. आमची निष्ठा, आमची बांधिलकी या स्वराज्यासाठी, आमच्या शिवाजी राजांसाठी. आमच्या डोळ्यात स्वराज्य आणि काळजात शिवाजी राजे बसतंय. हा भगवा कोंढाण्यावर फडकणारच.
अच्छा, तो फिर उखाड़ देंगे तुम्हारा भगवा. तो फिर लड़ो. ये लो पहला वार आलमगीर के सिपाही उदयभान राठौड़ का. सुबेदार, संभाल के.
बोला हर हर.
अरे तानाजी, हाथ टूटा है, गर्दन पे वार है, फिर भी लड़ोगे? कौन से मिट्टी के बने हो तानाजी? कहां से लाते हो ये लड़ने का जज्बा?
अरे, ही सह्याद्रीची शिवाजी राजांच्या शौर्याने पावन झालेली माती आहे. तुझ्यासारख्या अनंगेच्या गुलामाला नाही सोडवणार. तुला नाही समजणार. हत्यारात घेऊन इथं आलो ही स्वामी निष्ठा. अरे, घायाळ झालो म्हणून काय झालं? धाकला सूर्याजी आहे, शेलार मामा आहे, ते लढतील आणि कोंढाणा पण जिंकतील. राजा, या तानाचा तुम्हाला शेवटचा शेवटचा मुजरा.
अरे महादेव! अरे, तुमचा बाप इथं मरून पडलाय आणि तुम्ही शेंडासारखं पाठ धावताय. अरे, असं जगण्यापेक्षा मरण आलेलं बरं. अरे लढा, आपल्या सुभेदारांकरता लढा, आपल्या स्वराज्याकरता लढा आणि लढा आपल्या शिवाजी राजांकरता. चला, त्या उदयभानच्या नरडीचा खोट घेऊ.
अरे उदय भाना, हा मामा अजून जित्ता हाय. माझ्या तानाचा तुला फाडून खातो की नाही बघ. हर हर
उतरवा त्या औरंग्याचं हिरवं निशाण आणि फडकवा आपला भगवा. पेटवा त्या गवताच्या पेंड्या आणि निरोप धाडून द्या, सुभेदार तानाजींनी गड परत स्वराज्यात आणलाय.
सिंहासारखा लढणारा तानाजी आपल्या रक्तानं कोंढाण्याला अभिषेक करत धारातीर्थी पडला. कोंढाणा सर करत स्वराज्यात आणला. म्हणून सुभेदार तानाजी गेल्यानंतर महाराजांनी उद्गार काढले, एक गड आला पण माझा सिंह गेला. 350 वर्षानंतर देखील साहस, निष्ठा, त्याग, बलिदान, राष्ट्र समर्पण सांगत आहे तो पुण्याच्या आग्नेय दिशेला असणारा मुरारबाजींची शौर्यकथा सांगणारा आणि स्वराज्याचे दुसरे छत्रपती शंभूराजे जिथे जन्माला आले होते तो दुर्ग पुरंदर. तो पहा चाकणचा संग्रामदुर्ग. या दुर्गाच्या सहाय्याने फिरंगोजी नरसाळा या वीराने छोटासा भुईकोट अवघ्या 500 मावळ्यांच्या साहाय्याने शाहिस्ते खानच्या 2000च्या फौजेला तब्बल 55 दिवस झुंजत ठेवून बेजार केले होते. ते पहा समुद्रावरील सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, पद्मदुर्ग, कुलाबा, सुवर्णदुर्ग, खांदेरी. समुद्रातूनही शत्रू येऊन स्वराज्यावर आक्रमण करू शकतो याकरता महाराजांनी दूरदृष्टी दाखवत जलदुर्ग व स्वतःचे आरमार उभारले. विजयदुर्गाची तटबंदी मजबूत करण्यासाठी महाराजांनी समुद्राच्या आत भक्कम भिंती उभारून स्थापत्य कलेचा अद्भुत चमत्कार दाखवला. तो जावळीतला प्रतापगड, इतिहासाला पराक्रमाची वाघनखं देणारा हा वनदुर्ग आणि नंतरच्या काळात तारा राणी आणि छत्रपती राजाराम महाराजांना आश्रय देणारा हा वनदुर्ग. तो पहा दुर्ग दुर्गेश्वर रायगड, हिंदवी स्वराज्याची राजधानी, राज्याभिषेक सोहळ्याचा साक्षीदार, मराठी माणसांचा अभिमान, गडांमधील स्थापत्य कलेचा एक उत्तम नमुना रायगड. ज्यांनी या भूमीला, या रयतेला, या स्वराज्याला छत्रपती दिले असा हा दुर्ग दुर्गेश्वर रायगड. हिंदुस्थानातील 5000 वर्षातील अत्यानंदाचा दिवस या रायगडाने अनुभवला होता. तो दिवस होता ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी, म्हणजे 6 जून 1674. 32 मण सोन्याच्या सिंहासनावरती आपल्या सर्वांचे परमप्रिय शिवाजीराजे छत्रपती झाले, सिंहासनाधीश्वर झाले, चक्रवर्ती झाले. आमचा राजा, आमची सेना, आमचा झेंडा, आमची प्रजा, आमचं सैन्य, आमचं आकाश आणि आमची भूमी. आम्ही आता स्वतंत्र आहोत, सार्वभौम आहोत, आम्ही आता गुलाम नाही, हे सांगणारा दिवस या रायगडाने संपूर्ण भारताला दिला होता.